आजचा विषय खूप म्हणजे खूपच महत्त्वाचा विषय, विशेषतः जर तुम्ही केंद्र सरकारचे कर्मचारी असाल. एक असा निर्णय ज्याची अंतिम तारीख जवळ येत आहे आणि जो तुमच्या निवृत्तीच्या आयुष्याला पूर्णपणे ठरवेल. मी बोलते UPS विरुद्ध NPS या विषयावर. पूर्वी हा निर्णय घेण्यासाठी 30 जून पर्यंत वेळ होता, पण आता सरकारने ही अंतिम तारीख 3 महिने वाढवली आहे. म्हणजेच आता तुमच्याकडे 30 सप्टेंबर 2025 पर्यंत वेळ आहे ठरवण्यासाठी की तुम्ही न्यू पेन्शन स्कीम NPS मध्येच राहणार की नवीन unified pension scheme UPS मध्ये जाणार. आणि मी तुम्हाला सांगते, अर्धवट माहितीवर घेतलेला निर्णय खूपच महागात पडू शकतो. मी स्वतः बरेच लेख वाचले आणि व्हिडिओ सुद्धा पाहिलेत, पण कुणीही पूर्णपणे माहिती दिली नाहीये आणि बऱ्याच जणांनी तर चुकीची माहिती सुद्धा दिली आहे. म्हणूनच माझा प्रयत्न असेल की यावर अगदी सखोल चर्चा करावी. माझं वचन आहे की हा व्हिडिओ संपेपर्यंत तुमच्या मनात कोणताही गोंधळ उरणार नाही. बरं, चला डिस्कस करूया की आज आपण काय काय कव्हर करणार आहोत. सर्वप्रथम आपण NPS ला सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दृष्टिकोनातून सोप्या भाषेत समजून देऊ. मग आपण नवीन स्पर्धक UPS चे विश्लेषण करू. या मागची खरी गोष्ट काय आहे? खरंच 10,000 रुपयांची हमीशीर मासिक पेन्शन मिळणार का? आपण हा गैरसमज देखील दूर करूया. दोन्ही योजनांची एकत्र स्पष्ट तुलना करूया आणि सर्वात महत्त्वाचं, एक स्पष्ट थंब रूल की तुम्ही या दोन्हीतून कोणती योजना निवडावी. चला तर मग सुरू करूया हा अंतिम पेन्शन शोडाऊन. भाग 1, मूळ खेळाडू NPS पुन्हा समजून घेणे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी. पेन्शन योजना इतिहासात दोन प्रकारच्या उरतात, डिफाईन्ड कॉन्ट्रीब्युशन आणि डिफाईन्ड रिटर्न्स. तुम्ही बऱ्याच मोठ्या लोकांकडून ऐकलं असेल की निवृत्तीनंतर त्यांची पेन्शन निश्चित असते. उदाहरणार्थ, जर त्यांचा शेवटचा पगार महिन्याला 60,000 रुपये असेल तर निवृत्तीनंतर त्यांना त्यांच्या 50% म्हणजे 30,000 रुपये दर महिना मिळतो. ही आहे डिफाईन्ड रिटर्न्स योजना. यात तुमचा परतावा आधीच ठरलेला असतो. पण NPS ही डिफाईन्ड कॉन्ट्रीब्युशन योजना आहे. म्हणजे सोप्या भाषेत तुम्ही जितकं योगदान कराल सरकार तितकंच योगदान करेल आणि त्या पैशांवर तुम्हाला बाजाराशी जोडलेला परतावा मिळेल. म्हणजे तुमची पेन्शन रक्कम हमीशीर नाही, ती बाजारावर अवलंबून असेल. आपल्याला फिक्स्ड परतावे किती आवडतात हे मला माहिती आहे. म्हणूनच NPSचा स्वीकार सुरुवातीला थोडा मंद झाला, कारण बदलत्या परताव्याच्या संकल्पना समजायला थोडा वेळ लागला. NPS मध्ये योगदान कसं होतं? कर्मचारी म्हणजे तुमचा बेसिक पगार प्लस महागाई भत्ताचं 10% दर महिना तुमच्या NPS खात्यात जातं.
सरकार तुमच्या बेसिक प्लस भत्त्याचे 14% तुमच्या खात्यात जमा करतं. म्हणजे दर महिन्यात तुमच्या पगाराचं एकूण 24% म्हणजे 10% प्लस 14% तुमच्या NPS खात्यात गुंतवले जातात. पण प्रश्न असा पडतो की हा पैसा गुंतवला कुठे जातो? यात तुम्हाला पर्याय असतो की तुम्ही इक्विटी शेअर्स, कॉर्पोरेट बॉन्ड, सरकारी रोख इत्यादींमध्ये गुंतवणूक करू शकता. पण इथे एक मोठी मर्यादा आहे जी अनेक जण विसरतात. खाजगी क्षेत्रातील कर्मचारी NPS मध्ये 75% इक्विटीजमध्ये गुंतवणूक करू शकतात, पण केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी इक्विटीची मर्यादा 50%. याला LC50 किंवा लाईफ सायकल फंड म्हणतात. म्हणून जर तुम्हाला वाटत असेल की 75% इक्विटीमध्ये टाकून जास्त परतावा मिळेल, तर ते सरकारी कर्मचाऱ्यांसाठी शक्य नाही आहे. निवृत्तीच्या वेळी जेव्हा तुम्ही 60 वर्षाचे व्हाल तेव्हा जमा झालेल्या एकूण रकमेपैकी 60% तुम्ही एक रकमी काढू शकता. ही रक्कम पूर्णपणे करमुक्त आहे. उरलेल्या 40% रकमेवरून तुम्हाला अनिवार्यपणे एक वार्षिकी योजना म्हणजेच ॲन्युइटी प्लॅन द्यावी लागते. यातून तुम्हाला आयुष्यभर नियमित पेन्शन मिळते. ही पेन्शन तुमच्या उत्पन्नात धरली जाते आणि त्यावर कर लागतो. कुटुंबाची सुरक्षितता, मृत्यू लाभ. समजा निवृत्तीनंतर कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर काय होईल? जर तुम्ही वार्षिकी योजना घेताना annuity for life with returns of purchase price हा पर्याय निवडला असेल तर प्रथम पती किंवा पत्नीला तेवढीच पेन्शन मिळत राहील आणि पती पत्नीच्या मृत्यूनंतर वार्षिकी घेण्यासाठी वापरलेले 40% पैसे पूर्णपणे तुमच्या मुलांना किंवा नामनिर्देशित व्यक्तीला परत मिळतील. ही पुढच्या पिढीसाठी मोठी आर्थिक सुरक्षितता आहे. हे लक्षात ठेवा, कारण UPS ची तुलना करताना हे खूप महत्त्वाचं ठरेल. भाग दुसरा, नवा स्पर्धक, युनिफाईड पेन्शन योजना म्हणजे UPS उलगडून पाहूया. आता येऊया नवीन खेळाडूकडे, UPS म्हणजेच युनिफाईड पेन्शन स्कीमकडे. सरकार हिला जुन्या पेन्शन योजनेच्या OPS आणि NPSचा एक सुधारित प्रकार म्हणतो. जणू काही ही डिफाईन्ड रिटर्न्स योजनेसारखी आहे असं सरकार सांगतं, पण का जणू काही असं म्हणते ते मी पुढे समजून सांगेन. UPS ही एका प्रकारची मिश्र योजना आहे. यात NPS प्रमाणे योगदान घेतलं जातं आणि OPS प्रमाणे हमीशीर पेन्शनचं आश्वासन दिलं जातं. पण या हमीच्या मागे बरेच जर आणि तर आहेत. हमीशीर पेन्शनचं सूत्र. UPS मध्ये वचन दिलंय की तुम्हाला शेवटच्या 12 महिन्यांचा बेसिक पगार प्लस महागाई भत्ता म्हणजे डेली अलाउन्स यांचा सरासरी घेऊन त्यांच्या 50% इतकी पेन्शन मिळेल, अगदी जुन्या पेन्शन योजनेप्रमाणेच. इथे दोन गोष्टींकडे लक्ष द्या. एक म्हणजे शेवटच्या 12 महिन्यांचा सरासरी पगार हा शेवटचा मिळालेला पगार नाही, समजा निवृत्तीच्या 4 महिने आधी तुमची वाढती झाली आणि पगार वाढला, तर तुम्हाला त्या वाढलेल्या पगारावर पूर्ण फायदा पेन्शनमध्ये मिळणार नाही आहे. पेन्शन ही मागील 12 महिन्यांच्या सरासरी पगारावरच ठरली जाईल. दुसरं, पात्र सेवा, क्वालिफाईंग सर्व्हिस. ही 50% पेन्शन मिळवण्यासाठी किमान 25 वर्षांची पात्र सेवा पूर्ण करावी लागते. जर सेवा यापेक्षा कमी असेल तर पेन्शन प्रमाणानुसार कमी होईल. योगदानाच्या बाबतीत NPS मध्ये तुमचा बेसिक पगार प्लस DAचं 10% जात होतं आणि सरकारकडून बेसिक प्लस DAचं 14% तुमच्या खात्यात जात होतं, बरोबर? म्हणजे NPS मध्ये तुमच्या पगाराचं एकूण 24% गुंतवलं जात होतं. UPS मध्ये तुमचं योगदान तसंच राहील, बेसिक प्लस DAचं 10%, पण सरकार 14% ऐवजी 18.5% योगदान करेल. मात्र यात एक अडथळा आहे. या 18.5% मध्ये फक्त 10% तुमच्या वैयक्तिक पेन्शन खात्यात जाईल. उरलेले जे काही 8.5% आहेत ते सामायिक निधी म्हणजे कॉमन पूल्ड फंड मध्ये जाईल. हा पैसा तुमच्या वैयक्तिक खात्याचा भाग होणार नाही. याचा सरळ अर्थ असा आहे की NPSच्या तुलनेत UPS मध्ये तुमच्या वैयक्तिक पेन्शन निधीत दर महिना 4% कमी योगदान, म्हणजे NPS मध्ये 14% आणि UPS मध्ये 10% होईल. त्यामुळे तुमचा वैयक्तिक निधी NPSच्या तुलनेत UPS मध्ये खूप हळूहळू वाढेल. आता आपण त्या अटी पाहूया ज्या कुणीही सहज सांगत नाही. पहिलं म्हणजे स्वेच्छा निवृत्तीचा सापळा. UPSचा हा सर्वात मोठा तोटा आहे. समजा एखाद्या कर्मचाऱ्याने 25 वर्षांची सेवा पूर्ण केल्यानंतर 45व्या वर्षी स्वेच्छा निवृत्ती घेतली. UPS मध्ये त्याची पेन्शन 45व्या वर्षी सुरू होणार नाही. त्याला पेन्शन मिळण्यासाठी 60 वर्षापर्यंत वाट पाहावीच लागेल. म्हणजे 15 वर्ष पगाराशिवाय आणि पेन्शन शिवाय. NPS मध्ये अशी समस्या नाही आहे. जर तुम्ही 60 पूर्वी बाहेर पडलात तर त्याचे वेगळे नियम आहेत, पण तुम्हाला तुमच्या पैशासाठी 60 पर्यंत थांबावं लागत नाही, असं नाही. दुसरं, कुटुंबीय पेन्शनची मर्यादा. NPS मध्ये मृत्यूनंतर संपूर्ण निधी मुलांना मिळू शकतो. UPS मध्ये कर्मचाऱ्यांचा मृत्यूनंतर जोडीदाराला फक्त 60% पेन्शन मिळेल आणि जोडीदाराच्या मृत्यूनंतर मुलांना किंवा नामनिर्देशित व्यक्तीला काहीही मिळणार नाही. पेन्शन तिथेच संपेल. हा UPSचा खूप मोठा आर्थिक तोटा आहे. तिसरं, लमसम रकमेचा सापळा. बऱ्याच जणांना वाटतं की UPS मध्ये OPS प्रमाणे निवृत्तीच्या वेळी लमसम रक्कम मिळत नाही. हे चुकीचं आहे. UPS मध्येही निवृत्तीच्या वेळी लमसम रक्कम मिळते. सूत्र असं आहे की 10 पैकी 1, म्हणजे 10 पैकी 1 गुणिले शेवटचा पगार गुणिले पूर्ण झालेल्या 6 महिन्याच्या सेवाकाळचे ब्लॉक्स. उदाहरण, जर 25 वर्षांची सेवा आणि बेसिक प्लस डेली अलाउन्स 80,000 असेल तर तुम्हाला अंदाजे 4 लाख रुपये लमसम मिळतील.
पण जर तुम्ही असं केलं तर तुमची हमीशीर 50% पेन्शन त्या प्रमाणात कमी होईल. उदाहरणार्थ, जर तुम्ही 60% निधी काढली तर तुमची पेन्शन 50%वरून फक्त 20%, 50%च्या उरलेल्या 40% प्रमाणे राहील. म्हणजे फुकटचे पैसे नाही आहेत. भाग तिसरा, अंतिम सामना, UPS की NPS एकत्र तुलनाच करूया. चला आता दोन्ही योजनांना अगदी समोरासमोर ठेवून तुलना करूया, जेणेकरून संपूर्ण चित्र स्पष्ट होईल. एक म्हणजे पेन्शनचा प्रकार आणि खात्री. UPS defined benefit सारखं पेन्शन हमीशीर आहे, जी शेवटीच्या 12 महिन्याच्या सरासरी पगारावर आधारित आहे. बाजारातील चढ उतारांचा फरक पडत नाही, कमी जोखीम, स्थिर उत्पन्न. NPS defined contribution pension बाजाराशी जोडलेली आहे. तुमचा निधी किती वाढेल यावर सर्व अवलंबून आहे. जास्त जोखीम पण जास्त परताव्याची शक्यता. दुसरं, वैयक्तिक निधीकडे जाणारं योगदान. UPS कर्मचारी 10% प्लस सरकार 10% is equals to एकूण 20% तुमच्या वैयक्तिक खात्यात, 8.5% सामायिक निधीत जातं. NPS कर्मचारी 10% प्लस सरकार 14%, एकूण 24% तुमच्या वैयक्तिक खात्यात जातं. निकाल, NPS मध्ये दर महिना 4% अधिक योगदान तुमच्या वैयक्तिक निधीकडे जातं. तिसरं, गुंतवणुकीवर नियंत्रण आणि वाढीची क्षमता. UPS यात काही प्रमाणात नियंत्रण असतं. तुम्ही तुमचे गुंतवणूक व्यवस्थापक आणि पद्धत निवडू शकता, पण सारखंच 8.5% योगदान सामायिक निधीत जाईल, ज्याचं गुंतवणूक नियंत्रण सरकार करेल. NPS तुम्हाला बरंच नियंत्रण असतं. 50% इक्विटीमध्ये गुंतवणूक करून 30 ते 35 वर्षात जास्त परतावा मिळू शकता. दीर्घकाळात 10 ते 11% परतावा अपेक्षित धरता येतो. चौथं, मृत्यूनंतर कुटुंबाची सुरक्षितता. UPS जोडीदाराला 60% पेन्शन, त्यानंतर काहीही नाही. NPS जोडीदाराला पूर्ण पेन्शन, त्यानंतर संपूर्ण वार्षिकी निधी मुलांना, नामनिर्देशित व्यक्तीला परत. निकाल, कुटुंबीय सुरक्षिततेत NPS स्पष्ट विजेता आहे. 5, लवचिकता आणि लवकर बाहेर पडण्याची मुभा. UPS खूप कठोर नियम, सरकारी नोकर सोडल्यास योजना चालू ठेवता येत नाही आणि पेन्शनसाठी 60 वर्षापर्यंत थांबावं लागतं. NPS थोडी लवचिकता आहे, नोकरी सोडल्यानंतरही खाते खाजगी व्यक्ती म्हणून सुरू ठेवता येतं. पोर्टेबिलिटी मोठा फायदा आहे. 60 आधी बाहेर पडल्यास किमान 10 वर्ष गुंतवणूक असावी लागते आणि त्यावेळी किमान 80% वार्षिकी घ्यावी लागते. फक्त 20% लमसम मिळतं. निकाल, NPS थोडी अधिक स्वातंत्र्य आणि लवचिकता देते. भाग चौथा, अंतिम निष्कर्ष. तुमच्यासाठी काय योग्य? इतके मुद्दे पाहिल्यानंतर आता मुख्य प्रश्न, तुम्ही काय निवडावं? याचं साधं हो किंवा नाही असं उत्तर नाही आहे. हे तुमच्या वैयक्तिक परिस्थिती, करिअरचे उद्दिष्ट आणि जोखीम सहनशक्तीवर अवलंबून आहे. मी तुम्हाला एक साधा नियम, थंब रूल देते. UPS निवडा जर तुम्हाला पूर्ण खात्री हवी असेल, बाजाराचा कोणताही धोका नको आणि निश्चित पेन्शन हवी असेल, जरी ती कमी असेल तरी तुम्ही 100% खात्रीने संपूर्ण सेवा सरकारकडेच पूर्ण करणार आणि 60व्या वर्षी निवृत्त होणार. तुमची जोखीम घेण्याची तयारी कमी आहे आणि तुम्ही जास्त आयुष्य जगण्याची अपेक्षा ठेवता, ज्यामुळे हमीशीर पेन्शनचा अधिक फायदा घेता येईल. NPS मध्ये राहा जर तुम्हाला जास्त वाढीची क्षमता हवी आहे आणि बाजाराशी जोडलेल्या परताव्यात तुम्ही आरामदायक आहात, विशेषतः जर तुम्ही ग्रेड ए किंवा बी अधिकारी असाल, ज्यांचा पगार जास्त आहे आणि 30 ते 35 वर्षात मोठी निधी तयार होऊ शकते. कुटुंबीय सुरक्षितता तुमच्यासाठी प्राधान्य, तुमच्यानंतर तुमचा पैसा मुलांच्या उपयोगी यावा असं तुम्हाला वाटतं. तुम्हाला लवचिकता हवी आहे, पुढे जाऊन नोकरी बदलणे, खाजगी क्षेत्रात जाणे किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करणं शक्य आहे. 30 ते 35 वर्षांच्या सेवेनंतर मोठी करमुक्त लमसम रक्कम हवी आहे. एक साधं गणित, जर तुम्ही NPS मध्ये राहून शिस्तबद्ध पद्धतीने 50% इक्विटीमध्ये गुंतवणूक केली तर 30 ते 35 वर्षानंतर तयार झालेल्या निधीच्या 40% वरून घेतलेल्या वार्षिकीमधून मिळणारी पेन्शन UPSच्या हमीशीर पेन्शन इतकेही किंवा त्यातून जास्त होऊ शकते आणि त्याशिवाय तुम्हाला 60% मोठी करमुक्त लमसम रक्कमही मिळेल. तसेच त्याच्यानंतर मुलांना संपूर्ण वार्षिकी निधी मिळेल. गणितानुसार दीर्घ करिअर असणाऱ्या बहुतेक लोकांसाठी NPS अधिक तर्कशुद्ध आणि आर्थिकदृष्ट्या फायदेशीर वाटतात. हा UPS आणि NPSचा संपूर्ण सखोल आढावा होता. हा निर्णय एकदा घेतला की मागे फिरता येणार नाही. एकदा UPS निवडलं की परत NPS मध्ये जाता येणार नाही. म्हणून 30 सप्टेंबर पूर्वी निवांत बसा, हा व्हिडिओ परत परत पहा, तुमच्या प्राधान्याची यादी करा आणि मगच निर्णय घ्या. तुमचं काय मत आहे, तुम्ही काय निवडणार, खाली कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा.